नमस्कार, मी अमिता बडे. ऐकूया काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इटलीचा दौरा आटोपून आज नवी दिल्लीला परतले. हा दौरा अतिशय फलदायी झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या अठरा जूनला वाराणसी इथं एका कार्यक्रमात प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यात मिळून सुमारे वीस हजार कोटी रुपये जमा करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज दिली. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवल्याचंही चौहान यांनी सांगितलं. उच्च शिक्षण संस्थांमधला प्रवेश विद्यार्थ्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत रद्द केल्यास किंवा अन्यत्र प्रवेश घेतल्यास विद्यार्थ्यांना पूर्ण शुल्काचा परतावा देणं संबंधित संस्थेला बंधनकारक राहणार आहे. केंद्र किंवा राज्य सरकारांच्या अखत्यारीतल्या उच्च शिक्षण संस्था, आयोगानं मान्यता दिलेल्या संस्था तसंच अभिमत विद्यापीठांना ही तरतूद लागू होणार आहे. अठराव्या मिफ अर्थात MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दिला जाणारा प्रतिष्ठेचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार विख्यात वनजीव चित्रपट निर्माते सुबय्या नलमुथू यांना दिला जाणार असल्याची घोषणा माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी आज केली. मिफच्या उद्घाटनाच्या चित्रपटाच्या वेळी डॉक्टर मुरुगन उपस्थित होते. आज संध्याकाळी साडेपाच वाजता डॉक्टर मुरुगन आणि इतरांच्या उपस्थितीत महोत्सवाचा औपचारिक उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. छत्तीसगडच्या बस्तर परिसरात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत आज आठ माओवादी मारले गेले. अबुझाडमच्या जंगलात माओवादी सक्रिय असल्याची खबर मिळाल्यावरून सुरक्षा दलांच्या संयुक्त पथकानं शोधमोहीम सुरू केली होती. त्या दरम्यान ही चकमक झाली. शोधमोहीम अद्याप सुरू आहे. सुरक्षा दलाचे दोन जवानही चकमकीत जखमी झाले आहे. साहित्य अकादमीचे दोन हजार चोवीस या वर्षासाठीचे बालसाहित्य पुरस्कार आणि युवा पुरस्कार आज जाहीर झाले. मराठीत भारत सासणे यांच्या समशेर आणि भूतबंगला या कादंबरीला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. युवा पुरस्कारात मराठीतल्या देवीदास सौदागर लिखित उसवण या कादंबरीची निवड झाली आहे. उन्हाळी सुट्टीनंतर आज पुन्हा एकदा राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा मुलांच्या किलबिलाटानं भरून गेल्या. शाळेच्या पहिल्या दिवशी विविध शाळांमध्ये मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि कॅनडा संघांमध्ये सामना होणार आहे. हा सामना फ्लोरिडा इथल्या सेंट्रल ब्रॉवर्ड पार्क मैदानावर भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता सुरू होईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.